Ashu चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय ध्वज बांधण्याची सोपी पद्धत. फुले टाकून राष्ट्रीय ध्वज कशा पद्धतीने बांधला जातो. राष्ट्रीय ध्वज बांधता वेळेसचे नियम.
पायामध्ये चप्पल वापरू नये. त्यानंतर आपण ज्या वेळेस ही दोरी चढवतो त्यावेळेस फर्स्ट सलामी द्यायची दोरीला. त्यानंतर आपण flag खांद्यावर घ्यायचा आहे. flag खांद्यावर घेतल्याच्या नंतर वरील दोरी, ही वरील दोरी केशरी रंगाला, त्याला गिट्टी बोलतात. गिट्टीला बैलगाठ हे करून घ्यायची आपल्याला. बैलगाठ अशा प्रकारे बांधायची सोप्या पद्धतीने. सरळ हे काय पकडायचे असं, त्यानंतर याला हा भाग त्या पद्धतीने वरती ओढून घ्यायचा आहे. आणि ह्या गिट्टीला टाकून फास द्यायचा आहे. आणि निसटणार नाही ह्यासाठी आपल्याला ही दोरी लूज करून आतमध्ये टाकायची.
शक्यतो गिट्टी असणारा flag वापरावा म्हणून
शक्यतो गिट्टी असलेला flag वापरावा. यामुळे आपल्याला flag उलटा किंवा आपण चुकीच्या पद्धतीने फडकवतो असं काही होणार नाही आपल्यासोबत. तुमचा आवाज,
पोलची वरील खालची दोरी हिरव्या रंगाला बांधायची आहे.
खालची दोरी जी ह्या पोलजवळ दोरी हिरव्या ह्याला बांध, खालच्या भागाला, ह्याला एकेरी गाठ म्हणतो. एकेरी गाठ या पद्धतीने हा भाग ह्याला ओढून घ्यायचे आपल्याला. आणि हे निसटणार नाही ह्यासाठी आपण वरील ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे इथं आपण आतमध्ये ह्याला टाकून लॉक करणार. अशा प्रकारे आपल्या ह्या दोन्ही गाठी बांधून झालेल्या आहेत. ही बैलगाठ आणि ही एकेरी गाठ. मॅम ते दोरी दे.
फ्लॅगमध्ये फुलं टाकता वेळेस काळजी घ्यायची आहे. फुलं ही रंग सोडणारी, पाणी मारलेली किंवा ओली फुलं नसावीत.
flag फोल्ड करण्याची पद्धत. फोल्ड फुलं टाकता वेळेस मॅम हा भाग वर अशा पद्धतीने
फुलांच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. फुलं ही ओली आणि रंग सोडणारी नसावीत.
आता आपण ह्याच्यामध्ये नसावी जेणेकरून रंग सोडणार नाही. फुलं हे टाकता वेळेस आपण काळजी घ्यायची आहे की फुलं ही सुकलेली असावीत, पाणी सोडणार नाही, त्याचा रंग सुटणार नाही किंवा ओली टाकू नये. टाका मॅडम. फुलं टाकता वेळेस खालच्या बाजूला वरती येणार नाहीत ह्याची काळजी घ्यावी, जेणेकरून आपण गाठ ज्यावेळेस मारू त्यावेळेस ते फुलांचा रंग लागणार नाही. पाकळ्या करूनच आतमध्ये टाकाव्यात. त्याचे दांडे टाकून का? हा, फुलं टाकल्याच्या नंतर ह्याला खालच्या बाजूला एक वेळेस चेक करून घ्यावे, जेणेकरून वरती गाठ मारता वेळेस त्याला कसल्याही प्रकारचा डाग लागणार नाही फुलांना.
फुलांचा झेंडा
ह्याची फोल्ड करता वेळेस वरच्या बाजूला जास्त प्रमाणात दाब द्यावा, खालच्या बाजूला लूज, म्हणजे एकदम साध्या पद्धतीने त्याला फोल्ड करावं, जेणेकरून फुलांच्या पाकळ्या आतमधल्या दाबल्या जाणार नाहीयेत.
ह्या पद्धतीने आपण पाहू शकता खालील भागास पूर्ण पाकळ्या आलेल्या आहेत. उलट गेलं ते काही नाही.
नाही. ऑरेंज कलर
ह्याला फुलांना वरती गेले पकडायचे आणि इथं दाब द्यायचे आपल्याला, जेणेकरून फुलं खाली येणार नाहीयेत. हिरव्या कलरला आपण बांधलेली जी आपण गाठ आहे ती आपल्याला वरच्या भागास न्यायची आहे आणि एक दोन राऊंड घ्यायचे आपल्याला. गाठ मारता वेळेस काळजी घ्यायची आहे की आपले फुलंच्या पाकळ्या दबल्या जाणार नाही आणि ह्याला आपल्याला ओढून घ्यायचे. हा भाग जास्त प्रमाणात बाहेर ठेवू नये. अशा प्रकारे हा flag आपला बांधून झालेला आहे. एक वेळेस चेक करून घ्यायचे व्यवस्थित बांधला गेला आहे की नाही. गिट्टीकडील भाग हा वरच्या दिशेला.
flagची दिशा ही पूर्व असावी.
वरील भाग
flag फडकवण्यासाठी सोडायचा आहे.
मॅडम तिची दोरी सरळ
Sir sir sir, sir बच्चे को ले
फास टाकून घ्यायचा आहे.
sir lighter light.
ह्याचप्रमाणे 2 ते 3 वेळेस आपण याप्रमाणे करून घ्यायचे, जेणेकरून हा flag निसटला जाणार नाही.
मत करो सब चालू। अरे यार, फिनिश कर।
घ्या मॅडम, मॅडम थोडा याप्रमाणे पहिली गाठ, दुसरी गाठ, यानंतर आपल्याला राऊंड घ्यायचे.
याच पद्धतीने फ्लॅगची दोरी गोल राऊंडमध्ये गुंडाळून घ्यायची आहे. ध्वज फडकवण्यासाठी तयार आहे.
सर आमच्या
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा पद्धतीने आपला हा flag बांधून झालेला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.